रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत तुरटी न वापरता एकदम पांढरे शुभ्र सोप्या पद्धतीने बटाटा वेफर्स बनवलेले आहेत. वर्षभर टिकतात आणि असेच पांढरे शुभ्र राहतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत बनलेले आहेत. वा, किती पांढरे शुभ्र, तुरटी वगैरे काही वापरलेले नाही, तसेच एकदम साध्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर कसे बनवले आहेत ते पाहूया. कसे मस्त फुगलेत आणि किती क्रिस्पी झाले, एकदम सॉफ्ट मस्त झालेले आहेत. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला लवकर सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे 1 किलो बटाटा घेतलेला आहे. मोठे बटाटे पाहून घ्यायचे आणि त्याच्या आता आपल्याला साल काढून घ्यायचे. आणि साल काढले की लगेच आपल्याला पाण्यात टाकायचे, म्हणजे त्याचा कलर चेंज होत नाही. त्यासाठी मी लगेच एका भांड्यात पाणी घेतलेले. नवीन बटाटे आहेत त्यामुळे थोडासा पिवळसर कलर आहे, पण वेफर्स आपले पांढरे शुभ्रच बनतात. हे अशा पद्धतीने सर्व बटाट्याचे साल काढायचे आणि आपले वेफर्सची जी खिसणी असते त्याने असे पातळ मस्त वेफर्स काढायचे. मी संध्याकाळीच काढून ठेवले. जेवढे पातळ पडतील तेवढे छान पांढरे शुभ्र राहतात. हे अशा पद्धतीने सर्व बटाट्याचे साल काढून आपल्याला त्याचे वेफर्स बनवून घ्यायचे. तर हे सर्व बटाट्याचे साल काढून वेफर्स बनवून घेतले. त्यामध्ये पाणी घालायचे. आपल्याला रात्रभर असेच पाण्यात ठेवायचे.
तुम्हाला जर वेळ असेल तर सकाळी बनवले तरी चालतील. ह्यामध्ये आता मी 1.5 चमचा मीठ घालून ठेवले, म्हणजे वेफर्सचा कलर चेंज होणार नाही. तुरटी वगैरे काहीही फिरवलेलं नाही, असेच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे रात्रभर. आणि तुम्ही सकाळी जरी बनवत असाल तरी मिठातच ठेवायचे. तर मी असेच रात्रभर ठेवणार आहे आणि नंतर सकाळी बनवणार आहे. तर पाहू शकता बिलकुल कलर चेंज झालेला नाही, जशाला तसे राहिले मस्त. आता पाणी ठेवायचे, जवळजवळ मी 1.5 लिटर पाणी ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित उकळले गेले पाहिजेत वेफर्स आपले. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत 1.5 चमचा मीठ घातले. मीठ थोडंसं कमीच घालायचं, कारण वाळवण्याच्या रेसिपीला शक्यतो मीठ कमीच वापरायचं, म्हणजे वाळून ते कमी होत असतात, त्यामुळे खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे कधी पण कमी वापरायचं मीठ. पाण्याला छान उकळी आलेली, खळखळा उकळी येऊ द्यायची आणि मग हे त्यामध्ये टाकायचे. Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. काही कल्पना असतील तर नक्की सुचवा. हे सर्व वेफर्स आपण टाकून घेतले. त्याला असेच फुल फ्लेमवरती आपल्याला उकळी आणायची. आणि ते उकळी आल्यानंतर लगेचच शिजल्या जातात, पातळ असल्यामुळे तरी 7-8 मिनिट लागतात त्याला उकळी येईपर्यंत.
तर शिजले कसे हे चेक करायचे ते दाखवते मी. एक वेफर्स घ्यायचा आणि त्याचा असा पटकन तुकडा पडला की शिजले असं समजायचं. अशा पद्धतीने जास्त ओव्हरकुक नाही करायचे, नाहीतर ते एकमेकाला चिकटल्या जातात. आता आपल्याला हे पाण्यामधनं काढून घ्यायचे. एका चाळणीमध्ये स्टीलच्या मी काढून घेतलेत. खूपच मस्त झालेत, पातळ एकदम. आणि हे वर्षभर असेच राहतात. तुम्हाला कोणी मदतीला हाताखाली असेल तर अजून जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकता तुम्ही, 4-5 किलोचे एकदम. हे सर्व काढून घेतलेत आता. आता मी वरती गच्चीवर नेले उन्हामध्ये टाकायला. कडक ऊन, 12 12:30 वाजलेले आहेत. आता एक एक फोनची सावली पडती कॅमेरा धरलेला, तर असं एक एक व्यवस्थित आपल्याला पटपट पटपट असे पांगून वाळत घालायचे, बिलकुल एकावर एक नाही टाकायचे. शक्यतो कडक उन्हामध्ये जर वाळवले तर कलर चेंज होत नाही, पांढरे शुभ्र राहतात. अशा पद्धतीने आपल्याला सर्व एक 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 वाळत घालून घ्यायचे. मी प्लॅस्टिकचा कागद आहे खाली, खाली एक कपडा आहे आणि त्यावरती प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे आणि त्यावरती टाकलेले आहेत.
अशा पद्धतीने हे सर्व पसरून झाले मस्त. त्याला एक दिवसातच वाळले. सध्या कडक ऊन आहे त्यामुळे एकाच दिवसात कडक वाळलेले आहेत. पाहू शकता मस्त झाले. वाटल्यास 2 दिवस पण वाळवू शकता तुम्ही. पाहू शकता हे 1 किलो मध्ये एवढे झालेले. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचे. तळून दाखवते मी कसे पांढरे शुभ्र होत आहेत ते. तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. एक तुकडा टाकून पाहिलेला आहे अगोदर. तर तुकडा तेल थोडंसं कमी तापलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर पाहू शकता टाकले की लगेच मस्त पांढरे शुभ्र असे तळून झालेले आहेत. वा, तेल छान निथळून घेतलंय. वा, मस्त झाले. पाहू शकता तुरटी न वापरता वगैरे किती छान पांढरे शुभ्र आणि फुलतायत पण. एकदम साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही कशा पद्धतीने हे बटाटा वेफर्स बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. वा, खूप छान फुलतायत.
मस्तच झालेले आहेत, पाहू शकता. वा, खूप छान फुललेले आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र, कलर बिलकुल चेंज झालेला नाही, पाहू शकता. आणि एकदम कमी तेलकट होतात. नक्की बनवून पहा. वा, किती एकदम कुरकुरीत सॉफ्ट झालेले आहेत, पाहू शकता. भोगा करून दाखवते किती झटपट होतं, म्हणजे एकदम सॉफ्ट एकदम खुसखुशीत बनलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.